काळजाला भिडणार एकच वाक्य बघा, मला जशी हवी होती तशीच साडी मिळाली आणि तशीच साडी घेऊन आली बर का. कावेरी पैठणी अतिशय उत्तम अशी सिल्क पॅटर्न मधली आणि सुंदर सुरेख अशी बॉर्डर असलेली आणि कलर कॉन्ट्रास्ट काय खतरनाक आला म्हणून सांगू, बेस्ट अशी साडी आहे कावेरी पैठणी. मस्त असं पॅटर्न, खूप सुंदर असा भर पदर आणि यातील कलर बघायचे आहेत का, पिंक आणि मस्त असा रामा ग्रीनचा कॉन्ट्रास्ट, मोरपंखी आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, वाव, जांभळा आणि रेडचा कॉन्ट्रास्ट, राणी कलर आणि मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट, रामा ग्रीन कलर आणि रेडचा कॉन्ट्रास्ट, रामा ग्रीन कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, आंबा कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, मोरपंखी कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट. आवडली आहे साडी, सुरेखच आहे आणि मस्त असा राजहंस असलेला सुंदर असा डिझाईन पॅटर्न. तर ऑर्डर करायची आहे eight three nine zero five one nine six nine six ला ऑर्डर करा. पे केला फ्री शिपिंग असणार आहे, कॅश ऑन एक्स्ट्रा चार्ज. तर लगेच ऑर्डर करा मस्त अशी कावेरी पैठणी.